नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण महत्त्वाच्या विषयावरती माहिती घेत आहे, म्हणजे नुकसान भरपाईच्या संदर्भात. मंडळी, यापूर्वी सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाईच्या संदर्भात पॅकेज जाहीर करण्यात आलं होतं आणि यापूर्वी एक माहिती देण्यात आली होती, बावीसशे पंधरा कोटीचा निधी नुकसान भरपाईसाठी एकतीस जिल्ह्यात मंजूर केलेला होता, अशी सुद्धा माहिती देण्यात आली होती. त्यानंतर परत चौदा ऑक्टोबर रोजी एक जी आर काढण्यात आला आणि या जी आरच्या माध्यमातून चारशे नव्वद कोटीचा निधी परत एकदा मंजूर करण्यात आला आणि आज एक परत नवीन जी आर काढण्यात आलेला आहे आणि या जी आरच्या माध्यमातून तेराशे छप्पन कोटीचा निधी परत एकदा मंजूर करण्यात आलेला आहे. आता आजचे जे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाईची जी काही रक्कम असेल ती तेरा जिल्ह्यामध्ये वाटप केली जाणार आहे. आणि आता हे तेरा जिल्हे कोणते असणार आहेत, त्या तेरा जिल्ह्यातील जे काही शेतकरी असतील हे किती पात्र आहेत आणि त्या शेतकऱ्यांना लागणारा निधी हा किती मंजूर करण्यात आलेला आहे, याचं वाटप हे कधीपर्यंत केलं जाणार आहे, हेक्टरी अनुदानाची रक्कम किती मिळणार आहे, याची आपण माहिती या चॅनलच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असतील तेही करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. आणि जर आपल्याला नुकसान भरपाईची रक्कम मिळाली असेल तर आपल्या जिल्ह्याची माहिती आणि आपलं नाव हे सांगायला विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं आणि शेती पिकाचं नुकसान झाल्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून विविध पॅकेज जाहीर करण्यात आले होते. यामध्ये सुरुवातीला एक जी आर करण्यात आला होता आणि या जी आरच्या माध्यमातून पंधरा बावीसशे पंधरा कोटीचा निधी हा मंजूर करण्यात आला होता. त्यानंतर चौदा ऑक्टोबर रोजी परत एक जी आर करण्यात आला आणि या चौदा ऑक्टोबरच्या जी आर मध्ये बावीसशे सॉरी चारशे नव्वद कोटीचा निधी परत एकदा मंजूर करण्यात आला होता आणि त्यानंतर परत एक आज नवीन जी आर करण्यात आला आणि या जी आरच्या माध्यमातून तेराशे छप्पन कोटीचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. आता हे पैसे दिवाळीपूर्वी वाटप केले जाणार आहे अशी सुद्धा माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आली होती. त्याचबरोबर त्याचबरोबर जी काही नुकसान भरपाईची रक्कम असेल ही आपल्याला प्रति हेक्टरी अठरा हजार पाचशे प्रमाणे दिले जाईल अशी सुद्धा माहिती देण्यात आली होती. आणि जे काही पारंपरिक पद्धतीने फळबाग लागवड करतात अशा शेतकऱ्यांना सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टरी अनुदान दोन हेक्टरच्या मर्यादित दिले जाईल अशी सुद्धा माहिती देण्यात आली होती. आणि फळबाग लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी बत्तीस हजार पाचशे दोन हेक्टरच्या मर्यादेत हे अनुदान दिले जाईल अशी सुद्धा माहिती देण्यात आली होती. आणि ती रक्कमसाठी जो काही राज्य सरकारचा हिस्सा असेल, केंद्र सरकारचा जो काही हिस्सा असेल नुकसान भरपाईच्या संदर्भात जिल्ह्यावारीच देण्यात आलेला आहे. आता आपण काल सुद्धा बुलढाणा जिल्ह्याची माहिती घेतली होती आणि या बुलढाणा जिल्ह्यात चार लाख चार लाख एकोणप एकोणपन्नास हजार आठ एवढे शेतकरी नुकसान भरपाईसाठी पात्र करण्यात आलेले आहे. त्या देखील नुकसान भरपाईची जी काही रक्कम असेल त्या शेतकऱ्यांना तात्काळ वाटप केली जाणार आहे आणि जे काही निधी असणार आहे ती निधी अशा पद्धतीचा आहे. दोनशे एकोणनव्वद कोटी सत्तावीस लाख अठ्ठावीस हजाराची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेली आहे. आता दुसरा जिल्हा आहे अकोला जिल्हा आणि अकोला जिल्ह्यात एक लाख वीस हजार चारशे सहासष्ट शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि या शेतकऱ्यांना लागणारा निधी एक्क्याण्णव कोटी बारा लाख अठ्ठ्या अठ्ठ्याण्णव हजाराचा निधी या जिल्ह्यात सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर वाशिम जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि यामध्ये चाळीस हजार पाचशे पंचेचाळीस शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यासाठी नुकसान झालं होतं आणि या शेतकऱ्यांना चौतीस कोटी चौऱ्याऐंशी चौतीस कोटी चौसष्ट लाख चौऱ्याऐंशी हजाराची मदत मंजूर करण्यात आलेली आहे. आता त्याचबरोबर जालना जिल्हा सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. अठराशे सत्तावीस शेतकऱ्यांचं नुकसान दाखवण्यात आलं होतं सुरुवातीच्या जी आर मध्ये. परत जी आर करण्यात आला, त्या जी आरच्या माध्यमातून सुधारित जी आरच्या माध्यमातून परत राहिलेले शेतकरी सुद्धा पात्र करण्यात आलेले. परंतु जो काही चौदा ऑक्टोबरचा जी आर आहे त्यामध्ये त्र्याऐंशी लाख एवढा निधी त्र्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजाराची मदत जालना जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर हिंगोली जिल्हा सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. दहा लाख एकावन्न हजार वीस शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यापोटी या शेतकऱ्यांना पाचशे त्रेपन्न कोटी बहात्तर लाखाची मदत या पहिल्या जी आरच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. आता उर्वरित जे काही नवीन जी आर येईल त्याच्या संदर्भात सुद्धा माहिती दिली जाईल आणि जे काही शेतकरी असतील ते देखील पात्र केले जाणार आहे. त्याचबरोबर सातारा जिल्ह्यात अकरा हजार एकशे तेरा शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि हे जे काही नवीन जी आर आला त्या जी आरच्या माध्यमातून सहा कोटी एकोणतीस लाखाची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात पाच हजार आठशे साठ शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि या शेतकऱ्यांना तीन कोटी अठरा लाखाची मदत मंजूर करण्यात आलेली आहे. आता बीड जिल्हा सुद्धा अधिकचं नुकसान नुकसान दाखवण्यात आलं होतं आणि जो काही रक्कम असेल ती सुरुवातीला नांदेड जिल्ह्यात अधिकची होती, जास्तची रक्कम त्या नांदेड जिल्ह्याला मिळणार होती, ती देखील मंजूर करण्यात आली होती. परंतु बीडला जे काही आताचा नवीन जी आर आलेला आहे त्या जी आर मध्ये शेतकऱ्यांना अधिकची रक्कम मिळणार आहे, म्हणजे शेतकरी सुद्धा जास्त पात्र करण्यात आलेले आहे. आठ लाख पाचशे तेरा एवढे शेतकरी पात्र करण्यात आलेले आणि या शेतकऱ्यांना पाचशे सत्याहत्तर कोटी अठरा अठ्याहत्तर लाख ब्याण्णव हजाराची मदत मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर धाराशिव जिल्हा सुद्धा चार लाख चार हजार सहाशे छप्पन शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि या शेतकऱ्यांसाठी दोनशे ब्याण्णव कोटी एकोणपन्नास लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. लातूर जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. चार लाख पंधरा हजार चारशे ब्याण्णव शेतकऱ्यांसाठी दोनशे दोन कोटी अडतीस लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर बारावा जिल्हा आहे म्हणजे बाराव्या जिल्हा म्हणजे परभणी जिल्ह्यात चार लाख एकोणपन्नास हजार सॉरी चार लाख एकोणचाळीस हजार सत्त्याण्णव शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि या शेतकऱ्यांना दोनशे पंचेचाळीस कोटी चौसष्ट लाख एकोणपन्नास हजाराची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. यापूर्वी सुद्धा नुकसान भरपाईची रक्कम या जिल्ह्यात मंजूर करण्यात आली होती आणि परत जे काही नवीन सुधारित जी आर आहे त्यामध्ये परत शेतकरी पात्र करण्यात आले होते. म्हणजे दोन जी आर काढण्यात आलेले. परभणीला डबल रक्कम मिळण्यात मिळणार आहे. म्हणजे पूर्व सुरुवातीची जी आरच्या माध्यमातून जी काही नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे ती देखील मिळणार आहे आणि या नवीन जी आरच्या माध्यमातून जी काही नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे ती देखील मिळणार आहे. आता नांदेड जिल्हा सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं, त्र्याऐंशी हजार दोनशे साठ शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि या शेतकऱ्यांसाठी अठ्ठावीस कोटी बावन्न लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे वाटप केले जाणार आहे. आता ही सर्व माहिती आपल्याला देण्यात आली होती आणि दिवाळीपूर्वीच हे पैसे वाटप केले जातील अशी सुद्धा माहिती देण्यात आली होती. परंतु दिवाळी अगद्या दोन दिवसावर टेपलेली आहे. परंतु शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईच्या संदर्भात जे काही राज्य सरकारचा निर्णय असेल किंवा जे काही केवायसीच्या बेसवर किंवा फार्मर I डीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम असेल ही कधी वाटप केली जाणार आहे असा सुद्धा प्रश्न आहे. परंतु ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं त्यापैकी काही जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांना म्हणजे काही गावाच्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची जी काही रक्कम असेल ती वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. पैसे देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहे. जे काही सुरुवातीला आपल्याला सहा हजार रुपये, पाच हजार रुपये अशा पद्धतीने वाशिम असेल, हिंगोली असेल, बुलढाणा असेल किंवा अकोला असेल, जे काही जिल्हे असेल, जे काही एकतीस जिल्हे पात्र केले होते त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप सुरू झालेली आहे. धाराशिवच्या शेतकऱ्यांच्या सुद्धा खात्यावरती हे पैसे जमा केले जात आहेत. परभणीचे सुद्धा पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. परंतु जे काही राज्य सरकारचा आणि केंद्र सरकारचं जे काही पॅकेज जाहीर केलं होतं आणि जे काही पॅकेजच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं आपल्याला अठरा हजार पाचशे प्रति हेक्टरी अनुदान दिलं जाईल अशा पद्धतीची जी काही घोषणा केली होती याचं वाटप आता सध्या सुरू झालेले आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. अशा पद्धतीने या आज तेरा जिल्ह्याचा आपण माहिती घेतलेली आहे, अपडेट घेतलेली आहे. इतर जिल्ह्याचं सुद्धा आपण अपडेट घेणार आहोत. जे काही एकतीस जिल्हे पात्र केले होते त्या पद्धतीने नुकसान भरपाईची रक्कम मंजूर केली जाईल किंवा त्या पद्धतीने जे एखादा जी आर केला जाईल आणि त्या जी आरच्या माध्यमातून शेतकरी पात्र केले जातील किंवा जो काही लागणारा निधी पात्र केला जाईल हे आपण माहिती घेत राहू. परंतु त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असतील तेही करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.